नमस्कार, मी तेर गावातून सरपंच आहे, दिदी लोकेश काळे. नमस्कार. त्या दिवशी मला सरपंचानं कागद आणले, त्यांना म्हणले की असं या कागदावर सह्या कर. मी म्हणलं कुठेतरी हे गडबड होईल माझ्या, तुम्ही जाणार ना हो, मी कुठेतरी जाईल म्हणलं, मला ठाण्यात जावं लागेल, असं करावं लागेल, तुम्ही कसले बी कागदावर माझे सही घेता असं करता म्हणून मी म्हणलं. तर त्यांना म्हणले नाही, तुम्ही सही द्यावा लागते म्हणून मला धमकी दिले, शिव्या गाळ्या दिल्या, जातीवादी बोलले. पुन्हा नंतर म्हणले माझ्याकडे 30 एकर शेती बागायत आहे, मी 10 एकर विकलं, पण तुम्हाला सासऱ्याला नवऱ्याला तुम्हाला कुठेतरी मी धोका दाखवणार आणि कुठेतरी मी मारहाण करू लावणार.
कोण म्हणलं?
उपसरपंच श्रीमंत फंड.
कुठल्या गावचे तुम्ही?
मी तेर गावातून.
कोण आहे तुम्ही?
मी सरपंच तेर गावातून.
आणि उपसरपंच कोण आहे?
श्रीमंत फंड.
कशामुळे हे होतंय, कशामुळे मग पुढं कधीचा प्रकार आहे, कधी झालंय?
परवा दिवशी झालेला आहे घटना.
कुठं झाली, काय कशावरून झालंय नेमकं, काय झालं?
ते कागदावरूनच झालंय. त्यांना सह्या वगैरे कसल्या बी कागदावर घ्यायला लागलं ना, त्यांना घेऊ लावतील, नंतर पुन्हा आम्हाला भोगायला येईल नाही पुढचं.
म्हणजे काय सह्या कुठल्या कागदावर म्हणजे
काय कुठे
कुठं?
ते यात्र्यात आपण कामकाजासाठी त्यांना काय केलं की यात्र्यामध्ये त्यांना डान्स बार 3 गाण्याचा लावायसाठी त्यांना म्हणलं या कागदाला त्यांना अधिकार द्यावा लागेल. आपण काकाच्या यात्र्यात आपण काका कसे आहे, तिथं मटण चलत नाही, चिकन चलत नाही, 2 नंबर धंदा चलत नाही, काय नाही, आणि तिथे आपण बाया नाचवल्या तर कसं ते चांगलं वाटेल का आपल्याला? म्हणून मी म्हणलं आपल्या यात्र्यात 3 गाणं लावायचे नाही. सरपंच म्हणलं तुमचा अधिकार नाही बोलायचा, मी उपसरपंच आहे, मी बोलेल, तुम्ही तसं चालायचं. मी सरपंच आहे का त्यांना सरपंच आहे ते सांगा मला.
मग काय झालं पुढे?
त्यांना पुन्हा शिव्या गाळ्या केल्या, मारहाण करायला म्हणले त्यांना, काय मर्डर करायला जातीवादी शिव्या दिल्या, आईला मायला म्हणून काय बी घाण वगैरे गचाळ बोलायला लागलं त्यांना.
कुठं झालं हे पण?
यात्र्यात झालं, गोरोबा काकाच्या तिथे पंचायत आपण पत्र्याची मारलेली आहे, का तर यात्रा आहे म्हणून तिथे आम्हाला थांबावं लागेल, म्हणून थांबायसाठी तिथं आपण पंचायतचं पत्र वगैरे मारून तिथंच थांबतो आपण, तिथं झालंय धिंगाणा नाही.
कधी झालं म्हणजे काय मग कोणा धिंगाणा झाला, पुन्हा कुठं कुठं गेलते तुम्ही?
आपण SP बंगल्यावर गेलतो.
हा, मग पोलीस ठाण्यात जायचं का तिकडे कशाला गेले?
साहेब पोलीस स्टेशन तिथं साहेबाला तिघाला बोलवलं होतं आपण, पण त्या साहेबानं म्हणले 3 गाण्याचं कोणी दिलं. म्या म्हणलं माझ्याकडून परवानगीच नेलेली नाही, तुम्ही तर म्या कशाला तुम्हाला, मला आत्ता माहिती झालं की तुम्ही आत्ता 3 गाण्याचं चालू आहे म्हणून तुम्ही बोलायला गेले. तिथं साहेबानं म्हणले 3 गाणे डान्स वगैरे बाया वगैरे नाचवायचं ते आहे.
तीन गाणे म्हणजे?
मग तिथं उपसरपंचाला म्हणले, उपसरपंचानं जागा दिली, मग उपसरपंचाचा अधिकारच नाही ना जागा द्यायचं तिथे.
म्हणून पुन्हा नंतर मला माहिती झाल्यानंतर मी म्हणलं माझा अधिकार आहे इथं बोलायचा. मी म्हणलं आमच्या यात्रेत 3 गाणे कुणी बाया नाचवू नये म्हणून माझं म्हणणं तिथं बोलायला गेले. उपसरपंचानं मला तिथे आम्हाला शिव्या गाळी केल्या, जातीवादी बोलले, पुन्हा त्या पप्पाला पण तिथे धक्का दुंबा केला वगैरे असं केलं, मालकाला पण वाईट वंगळ बोलले, मला पण वाईट वंगळ बोलले. नंतर तिथून मी बोलायला गेले, म्हणलं तुम्हाला काय करायचे ते माझ्या हातात आहे, माझ्याकडे पैशाची पावर आहे, तुम्ही काय करून करणार आहो गरीब तुम्ही, तेवढ्यापर्यंत त्यांना बोलले मला.
मग आता आणखीन मग तुमची काय, मग तुम्ही कुठं तक्रार कुठं दिली का नाही मग?
मी जाऊन SP बंगल्यावर तर्क लेखी पत्र दिलं त्यांना जाऊन.
मग काय म्हणले मग?
त्यांनी म्हणले पुढली कारवाई करू,
पुढची कारवाई आम्ही करू, जी असेल ती तुमचं बघू म्हणले.
तुमची काय मागणी आहे आता मग?
आमची मागणी आहे की असे की गोरगरिबाला असे तकलीफ देऊ नये की आमच्या आदिवासांना बाबासाहेबांना आम्हाला अधिकार दिलाय ना सरपंच व्हायचा, तर आम्हाला असं आम्हाला कळू द्या ना तुम्ही की असं गोरगरिबाच्या मागं तुम्ही पुढी त्यांना करता, तुम्ही गोरगरिबाला पुढी करता आणि तुम्ही काय बी करून त्यांना बोलल्यानंतर पुन्हा आम्हाला जेल खावं लागेल, आम्हाला कोर्टात जावं लागेल. की उपसरपंचानं माझी बी म्हणणं एवढं आहे, उपसरपंच एवढं पुढे त्यांना अधिकार करते ती, काय बी करते ती, ठेवते ती, पुन्हा आमच्यावर येणार आहे का नाही? की माझं म्हणणं इथेच आहे की जी आम्हाला उपसरपंचाने शिवीगाळी मर्डर हे वगैरे करायला जातीवादी बोललेले आहेत त्यांना कारवाई, माझं हात जोडून विनंती आहे की SP
माईक धरायला.
साहेबाला माझी हात जोडून विनंती आहे की उपसरपंचावर माझी फुल गॅरंटी आहे की त्यांच्यावर फुल कारवाई करावी म्हणून.
मग आता हे नेमकं कधीपासून होतंय असं, कधी काय नेमकं व्हायला लागलंय?
आज 3 वर्ष झालंय आम्हाला असं दाबादाबी करून आम्हाला चलवायला लागले ती, म्हणजे असं धमकी वगैरे देऊन.
काय म्हणतात?
ती म्हणते ती की तुम्हाला चलवायला येत नाही, गोरगरीब आहे, तुम्हाला सही शिक्का तुम्हाला काही कळत नाही. मी 10वी शिकलेले आहे सर, मला कळेल ना थोडं पण. त्यांना काय बी कागद आणायचे, माझ्यापासून सह्या न्यायचे, उद्या कमी जास्त झालं तर मला प्रॉब्लेम येणार आहे, उपसरपंचाला प्रॉब्लेम येणार नाही. माझी एवढीच विनंती आहे.
अर्ज कधी दिला तुम्ही?
मी काल दिला अर्ज, 28 तारखेला दिला.
28 तारखेला.
मग काय झालं, पुढे कोणी आलं का नाही तिथं?
नाही, कुणी आले नाही. साहेबापाशी आम्ही दिलंय, तिथं जाऊन पोच कागद लेखी पत्र दिलं साहेबांना, साहेबापर्यंत कागद जावं म्हणून आम्ही दिलेलं आहे. नंतर आलाव घरी आम्ही. नमस्कार. सरकारला माझे हात जोडून विनंती आहे की ही जी संत गोरोबा काकाच्या नगरीत जी बाया नाचवायची जी चालू आहे ती असं संत गोरोबा काकाच्या नगरीत असं बाया नाचवायचं हे अधिकार उपसरपंचानं दिलेले आहे. त्यांना माझे उपसरपंचाला उपसरपंचावर जी कारवाई होई ती एवढं जे केलंय ते उपसरपंचानं केलंय. ती मी तेरचा सरपंच बोलायला लागलाय की ज्या टायमाला माझ्यापासून अधिकार नेला नाही, जी उपसरपंचाचं ऐकायला लागली ती तीन गालेवाले संत गोरोबाच्या काकाच्या नगरीत ही जी तीन बाया नाचवायला लागली ती ही कुणाच्या अधिकारावरून तर उपसरपंचाच्या अधिकारावरून नाचवायला लागली ती. ती माझी हात जोडून विनंती आहे की उपसरपंचावर कारवाई करावी.